नमस्कार सर्वांना. आज सर्वप्रथम तुम्ही सर्वांनी माझ्या इथे आणि माझ्या कुटुंबाचा, आमच्या दोघींचाही इथे सत्कार केला, त्याबद्दल सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. सर्वप्रथम मी माझ्या आईवडिलांची पुण्याई म्हणून इथं आहे हे मी पहिल्यांदा व्यक्त करते. दुसरं म्हणजे माझ्यासाठी खूप गर्वाचा क्षण होता जो मला इंटरव्ह्यूमध्ये पण तिथं ज्या प्रश्नाची उत्तरं देताना माझी सुरुवातच शिवजन्मभूमी जुन्नर इथून झाली आणि त्यामुळं मला असं वाटतं तिथं माझा कॉन्फिडन्स आला. इंटरव्ह्यूला पण मी राज्यामध्ये चांगल्या इंटरव्ह्यूच्या स्कोअरमध्ये आहे. त्याबद्दल मला या जन्मभूमीचं सगळ्यात प्रथम मी शतशः नमन करते. यानंतर मी सध्या पण कृषी सेवक म्हणून जॉईन आहे नाशिकमध्ये आणि तेव्हा पण मी माझे 100% दिले जोपर्यंत मी MSc केली, जेवढे माझे नॉलेज होते शेतकऱ्यांना देण्यापर्यंत, कारण त्या सभेत पण कृषीभूषण शेतकरी होते आणि सर्वांचं पण मी मनापासून आभार मानते. आणि त्यानंतर माझी जी सहकारी आहे, माझी ज्युनियर रचना, आम्ही दोघींनी पण राहुरीमध्ये एकत्र अभ्यास केला आहे. तिला पण खूप खूप धन्यवाद, तिच्या कुटुंबाला पण खूप खूप धन्यवाद आणि इथे जमलेल्या सर्व ग्रामस्थांना पण खूप खूप धन्यवाद. Thank you.
तुम्ही एक शेतकरी कुटुंबातील युवती आहात. शेतकऱ्यांसाठी भविष्यकाळात तुम्हाला काम करायचं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना स्मरून शेतकऱ्यांना काय आश्वस्त कराल?
पहिल्यांदा तर छत्रपती शिवाजी महाराजांना स्मरून मी हे म्हणू इच्छिते की जसं शिवरायांनी त्या काळामध्ये शेतकऱ्यांवर जुलूम होऊ नये म्हणून, तसेच महात्मा फुलेंनी त्यांच्यावर जुलूम होऊ नये म्हणून शेतकऱ्यांच्या अश्रूंमधून जे जे व्यक्त केले त्याच भावनेतून प्रेरित मी शेतकऱ्यांसाठी कायम माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत आणि माझ्या शेवटच्या पोस्टिंगपर्यंत आणि त्यानंतर सुद्धा कार्यरत राहील.
धन्यवाद.
माझं नाव रचना संतोष कोल्हे आणि मी आपल्या नारायणगावचीच रहिवासी आहे. तर मला पण सगळ्यात पहिल्यांदा इंटरव्ह्यूमध्ये जेव्हा त्यांना कळलं मी जुन्नरची आहे, माझा सगळ्यात पहिला क्वेश्चन तर जुन्नरवरतीच झाला होता. तिथूनच मला पण कॉन्फिडन्स मिळाला होता इंटरव्ह्यूमध्ये पुढे जाण्याचा. आणि जसं जसं इंटरव्ह्यू पुढे गेला तसं इंटरव्ह्यूमध्ये पण मला छान मार्क्स आले. त्याचं कुठेतरी माझं शिवजन्मभूमी जुन्नरवरून मी आहे याचं खूप मोठं कॉन्ट्रीब्युशन मला त्या इंटरव्ह्यूमध्ये झालं होतं. आणि त्याचबरोबर माझे सगळ्यात सगळ्यात पहिलं म्हणजे माझ्या यशाचं जर श्रेय कोणाला द्यायचं असेल तर ते माझे आई वडील, ज्यांनी मला संधी दिली एवढा म्हणजे इथपर्यंत येण्यासाठी. मला तू फक्त लढ आणि कर हे माझ्या पप्पांचे वाक्य, म्हणजे त्यांच्यासाठी मी खूप म्हणजे आज मला हे होत आहे, त्यांनी मला खूप दिलं. त्याचबरोबर माझे जे लहानपणापासून जे शाळेचे शिक्षक सर्व, मी प्राथमिक शाळेत शिकले तिथपासून ते आपल्या गुरुवर अभ्यास मधले माझे काकाच मला होते सर म्हणून, त्यांचा पण मला खूप मोठा सपोर्ट होता यामध्ये. माझ्या राबा मधले सर्व शिक्षक, त्याचबरोबर मी जे क्लासला होते भूमकर सर, संकल्प क्लास आमचा, ते क्लासचे पण शिक्षक, ह्या तेव्हापासूनच मला खरं तर म्हणजे बळ आलं होतं. तेव्हापासूनच मला खूप अभ्यासामध्ये म्हणजे यश संपादन करता आलं. त्यानंतर आता राहुरीमध्ये पण दीदी आणि मी एकत्र होतो अभ्यासाला. तर ही सगळी माझी जर्नी जी होती ती खूप अशी म्हणजे थोडीशी किचकट होती, पण मी ती पार केली. त्यानंतर ह्या नारायणगावमध्ये जिथे मी लहानाची मोठी झाले तिथंच आता माझा हा सत्कार असं होतोय. आणि त्या ज्या मातीमध्ये मी मोठी झाले त्या मातीमध्येच मला असं एवढ्या सगळ्यांचा सत्कार करून असं जे प्रेम भेटतंय त्याबद्दल मी सर्वांचे खूप खूप आभार मानते आणि खूप आनंद झालाय मला पण एवढा सगळ्या म्हणजे सत्कार सोहळा आपला जो होतोय.
आणि शिवाजी महाराजांना वंदन करून एवढंच म्हणते की आता जी मला संधी मिळाली आहे महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत जे क्लास 1 अधिकारी म्हणून कृषी क्षेत्रामध्ये, तर मी पण माझ्या ज्या संधीचं पूर्णपणे सोनं करल आणि शेतकऱ्यांसाठी काम करण्याची जी संधी मिळाली तिचं सोनंच करण्याचा प्रयत्न करील आणि एकनिष्ठ राहून माझा पुढचा प्रवास करेल.
जय शिवाजी!
जय शिवाजी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की.